हॅलो, नमस्कार आणि तुमचं खूप सारं स्वागत करते मी आजच्या छानशा एका एक्सरसाइजच्या व्हिडिओमध्ये. हा पण व्हिडिओ आहे ना, म्हणजे सहज कोणीही करू शकणार आहे, कारण की इतक्या छान छान आणि सोप्या सोप्या एक्सरसाइज मी आज शेअर करणार आहे. पूर्ण अप्पर बॉडी, लोअर बॉडीसाठी दोन्ही पण आपल्या म्हणजे आपली पूर्ण बॉडीचा फॅट जरी जास्त आहे ना, त्यांच्यासाठी पण ह्या एक्सरसाइज खूप जास्त कामाच्या आहेत. आणि जर तुम्हाला पोटाचा घेर आणि मांड्यांची साईज पण कमी करायची, त्यांच्यासाठी पण खूप जास्त फायद्याचं आहे. जर तुमचे हात लटकलेले आहेत, हात खूप मोठे आहेत, एवढाच पोर्शन तुमचा मोठा आहे, तुमच्यासाठी पण खूप जास्त फायद्याचे एक्सरसाइज आहेत. जास्त काही एक्सरसाइज नाहीत, 2 ते 4 ते 5 अशा एक्सरसाइज शेअर करणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघायचा आहे. चॅनलवरती कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका व्हिडिओ आवडल्याच्या नंतर. तर आपल्याला करायचं काय, जस्ट उभं राहायचं, काहीच करायचं नाही आणि एक्सरसाइज करायची आहे. तुम्हाला जिथे कम्फर्टेबल आहे तिथे तुम्ही उभं राहून ह्या एक्सरसाइज करू शकता. किचनमध्ये, अंगणामध्ये, बाहेर, गच्चीवरती, टॅरेसवरती, घरामध्ये, जिथे तुमचं मन असेल तिथे. आणि केव्हा करायचे आहेत तर तुम्ही सकाळी जर खाली पोटाने केल्या तर जास्त फायदा भेटेल. जेवण झाल्यावरती 2 तासांनी ॲटलिस्ट एक्सरसाइज करायचे असतात आणि जेवण झाल्यावर जेवायच्या अगोदर ॲटलिस्ट 2 तासांनी ह्या एक्सरसाइज करायच्या असतात. तर जर आपल्याला पोटाची टमी कमी करायची तर आपल्याला लवकरात लवकर रिझल्ट भेटणार आहे. मांड्यांची साईज कमी करायची तर आपल्याला लवकरात लवकर रिझल्ट भेटणार आहे. आणि मला एक कमेंट आली होती, मॅम तुमचं पोट का नाही कमी होतं? माझं पोट एकदम स्लिम ट्रिम आहे, त्यांना सांगायचं होतं मला, म्हणून म्हटलं. तर चला, मी एक सर्टिफाईड योगा ट्रेनर आहे, तर मला या गोष्टींचं नॉलेज आहे. माझं वेट किती पाहिजे मला आणि माझी हाईट किती आहे सगळं काही मला माहिती आहे. तर जाऊ द्या, जास्त काही वेळ नाही घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि ते स्क्रीनवरती नंबर दिसतोय तो पण नोट करून घ्या की तुम्हाला जर खरं आवश्यकता आहे आज वजन कमी करण्याची, तुमच्याकडनं होत नाही आहे, तर तुम्ही माझे योगा क्लास जॉईन करू शकता. एनी टाईम डाएट प्लॅन आणि वर्कआउट असतं 1.5 तासाचं, तर तुम्ही एनी टाईम मला कॉल करू शकता जर तुम्हाला आवश्यकता आहे. तर तुमच्याकडनं होत नाही तर तुम्ही क्लासेस जॉईन करून तुमचं छान वजन कमी करू शकता, फिट्ट सुंदर तुम्ही राहू शकता. चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पहिले तर आपल्याला थोडंसं आपल्या बॉडीला, आपल्या पायाला, म्हणजेच आपण जे पण वर्कआउट करत आहोत याच्यानंतर एक्सरसाइज करणार आहोत, त्याच्यासाठी थोडंसं बॉडीला हलकं करायचं आहे, वॉर्मअप करायचं आहे. त्याच्यासाठी करायचं काय, जस्ट आपल्याला काहीच करायचं नाही, बस 1 2 3 4 5 6 7 8 9 10. काय असतं प्रत्येक म्हणजे आपण जेव्हा आपण वर्कआउट करतो ना, तर आपल्याला वॉर्मअप करणं खूप आवश्यक असतं, आपल्या बॉडीला तयार करणं खूप आवश्यक असतं. आपण जर आता खूप मेहनत करणार आहोत, आपल्या बॉडीचा घाम गाळणार आहोत, तर आपल्याला वॉर्मअप पण खूप आवश्यक आहे, कारण की आपल्याला क्रॅम्प वगैरे येत नाही मग त्याच्यासाठी म्हणून. तर आता हे झाल्याच्या नंतर जस्ट 1 2 अशा पद्धतीने 3 4 5 6, जस्ट 1 अशा पद्धतीने 1 2 3, 4, 5. दुसऱ्या साईडला same position. 1, 2, 3, 4, 5. Relax. Just हाताला 1, 2, 3, just 1, 2, 3, return. 1, 2, 3. एवढं जरी केलं तर खूप उत्तम आहे. थोडंसं पायाला असं पद्धतीने करायचं. 1, 2, 3, reverse. 1, 2, 3, reverse. आता आपल्याला पहिली एक्सरसाइजला सुरुवात करायची आहे. तर खूप छान आहे, सगळ्यांना माहिती असेल, पण ह्या एक्सरसाइजनी पूर्ण बॉडीचा फॅट आपला कमी होतो. तर आपल्याला करायचे आहेत एका टाईममध्ये, एका राऊंडमध्ये. मी तुम्हाला दाखवते 20 काउंट करून. तुम्हाला याची क्वांटिटी जास्तीत जास्त वाढवायची, जेवढं तुमच्यामध्ये स्टॅमिना आहे तेवढं तुम्हाला याची क्वांटिटी वाढवायची. तुम्ही 40, 50, 60, 100चा पण राऊंड करू शकता. जर ही एक जरी एक्सरसाइज तुम्ही जास्त टाईम केली तर फास्ट तुमची चरबी पूर्ण बॉडीची कमी होणार आहे. तर आपल्याला करायचं काय, जस्ट आपल्याला जम्पिंग जंप करायचे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. Just relax. Next एक्सरसाइजसाठी आपल्याला आता आपण जम्पिंग जंप केलेलं आहे ना, तर आपल्याला 10 सेकंदाचा ब्रेक घ्यायचाच आहे आणि हा आवश्यक आहे, कारण की आपल्याला खूप जास्त धाप लागलेली असते आणि लगेच दुसरी एक्सरसाइज आपल्याला करायची नाही. तर जम्पिंग जंपने आपण पूर्ण आपल्या पायापासून लोअर बॉडी ते अपर बॉडी आपली दोन्ही म्हणजे एकदम सेपमध्ये येणार आहे, पूर्ण जास्त आपल्या कॅलरीज बर्न होतात. आता आपल्याला करायचं काय, जस्ट हात अशा पद्धतीने क्रॉस लेग टच करायचं आहे. 1, 2, फास्टमध्ये करायचं. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. Just relax. या पोझिशनला रिटर्न यायचं आपल्या आसन झाल्याच्या नंतर या पद्धतीने. आता करायची आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. त्यासाठी करायचं काय, जस्ट पायामध्ये अंतर, हात आपले असे इथे आणि होईल तेवढं अंतर करायचं आपल्या पायामध्ये. जेवढं तुम्हाला वाकता येईल, जेवढं तुम्हाला तुमचे पाय वरती करता येतील तेवढे तुम्ही म्हणजे जेवढे पाय पसरवता येतील तेवढे पसरवायचे अशा पद्धतीने. जस्ट खाली वाकायचं असं. आता इथे करायचं काय, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. Just relax. आता इथूनच आपल्याला काय करायचंय, या पोझिशनलाच राहायचंय. थोडीशी पाय असे जवळ आणायचे आणि इथे हात वरती न्यायचे. 1, 2 3 4 5. दुसऱ्या साईडला सेम पोझिशन मी 5 वेळेस दाखवलेली तुम्हाला, एका साईडला 20 राऊंड करायचं. 1 2 3 4 5. Just relax. या पोझिशनला रिलॅक्समध्ये यायचं आरामामध्ये. आणि याचं 20 20, एका साईडला 20, एका साईडला 20, 20 20चा एक राऊंड आणि 20चे असे दोनच राऊंड करायचे, जास्त काय करायची आवश्यकता पण पडत नाही. आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला ही जी एक्सरसाइज दाखवली तर याचे तुम्ही 100 काउंट करायचे एका टायमाला. आरामात होणार आहे, काय असं कठीण नाही आहे की तुमच्याकडनं होऊ शकत नाही, आरामात होऊ शकतं. आणि जरी होऊ शकत नाही आहे, थोडासा प्रयत्न केल्याशिवाय काहीच होत नाही. जर वजन कमी करायचं तर प्रयत्न मेहनत करावीच लागेल, तसं काही होणार नाही. आता आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज करायची, त्याच्यासाठी जस्ट या पद्धतीने काहीच करायचं नाही आपल्याला. आपला हा इथला जर फॅट आपल्याला कमी करायचा आहे ना, हा इकडचा इकडचा फॅट, तर अशा पद्धतीने 1 2 3 4, पायामध्ये अंतर ठेवायचं, 6 7 8 9 10 11 12. आता याच्यामध्ये आपले हात पण कमी होणार आहे आणि इथला फॅट पण आपला कमी होणार आहे. Just relax. आता करायचं काय आपल्याला, परत या पोझिशनला जायचं, असं पायामध्ये अंतर. आता ह्या पाय असा असणार, just 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Just relax. जेवढ्या पण एक्सरसाइज तुम्हाला दाखवलेल्या आहेत ना, ह्या याचे राऊंड वाढवायचेच वाढवायचेत आपल्याला. ज्या 100 सांगितलं, 50 सांगितलं, त्याची क्वांटिटी तुमच्याकडनं जेवढा स्टॅमिना आहे तुमचा तेवढ्या करायच्या. आणि एवढी जर एक्सरसाइज करताय, एवढी मेहनत करताय, तर थोडंसं खाण्यावरती कंट्रोल हे करावं लागेल, तेव्हा जास्तीत जास्त रिझल्ट आपल्याला भेटणार आहे. तर खाण्यावरती कंट्रोल म्हटल्यावर काय सगळंच सोडायचं का, असं अजिबातच नाही. तुम्ही चपाती भाताचं इंटेक थोडं कमी करायचं, पालेभाज्या जास्त खायच्या, पाण्याची हॅबिट जास्त ठेवायची, साखरेचे गोड पदार्थ आहेत ना ते सगळे कमीत कमी करायचे, तर ॲटोमॅटिक आपलं वजन कमी होणार आहे. आता खास करून आता उन्हाळ्यामध्ये आपण कोणते ड्रिंक घेऊ शकतो ज्याने आपलं म्हणजे आपलं पोट पण भरल्यासारखं राहणार, आपल्याला फ्रेश पण वाटणार आणि आपल्याला असं गरमी जाणवणार पण नाही आणि त्याच्यानेच आपलं फॅट पण कमी होणार आहे. त्याचा व्हिडिओ मी नेक्स्ट घेऊन येणार आहे, तो पण बघायला विसरू नका. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा, या एक्सरसाइज कशा वाटल्या, खूप सोपे आहेत तर करायला विसरू नका. आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि लाईक करायला विसरू नका आणि पूर्ण बॉडीचा फॅट कमी.